आमच्या काहीच नाही मी असताना जनांगे पाटील यांनी जी मागणी मागितलेली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं याच्यावरनं गावामध्ये दोन तट झालेले आहेत एक मराठा समाजाचा आहे जो जनांगेंना पाठिंबा देतो आणि दुसरा तट जो आहे ओबीसीचा आहे तो विरोधात हे बहा हे मतभेद युवराज टोळखाला पोसलेले आहे मराठा समाज असं म्हणतो की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार आणि विसीचा माणूस असं म्हणतो की आम्ही मराठा समाजाला मतदान दिले एकमेकाला मतदान देणार आमच्या सगळ्या लक्षात आलेलं आहे की काही जण त्याचा फायदा होतो या राजकीय भांडणाला सामाजिक वळण देण्याच्या परिस्थितीमध्ये आहे आणि म्हणून ही यात्रा काढण्याच्या पाठीमाचा असा जो उद्देश आहे आरक्षण नेमकं कोण घेऊ शकतं कशा पद्धतीने देऊ शकतं आणि त्याचा फायनल निकाल कोणाचा या संदर्भात आम्ही असं तर त्या ठिकाणी असा आणि दुसरं आम्ही गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याला मराठ्यांशी आम्ही संवाद साधतो की नेमकं भांडण कोणाचं आहे डी सीता मराठ्यांचं भांडण आहे का की हे भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा ह्याच्यामधलं आहे का गरीब मराठ्यांचं म्हणजे धरंगे पाटील यांच्याबरोबर जो मराठा आहे तो असं म्हणतो की आम्हाला सातत्याने दावलण्यात आलेला आहे आम्हाला साधनंच मिळाली नाही किंवा आम्ही असं त्यांना विचारतो की ओबीसी हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती का त्याच्याकडे ही जर साधना नसतील तर त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्ही दोष द्यावा लागेल आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा हा सत्तेमध्ये होता त्याला तुम्ही दोष दिला आणि त्याच्याशी तुम्ही जर बऱ्याच प्रमाणात असणारा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या लक्षात यायला लागल्या आणि गंगा माजवण्याचा तो एक प्रकार होता इथे तो आता बहुतेक माझ्या अंदाज क्षमल्या असतो त्या ठिकाणी मराठा आणि जिथे तुम्ही म्हणतात की वाद लावून काही लोक फाट होताना प्रयत्न करतात मग ते कोण राजकीय पक्ष आहेत का नेते राजकीय पक्ष आहेत कोणते आता शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका एक स्टेटमेंट आग लावून नका दुसरं उद्धव ठाकरेंची असताना भूमिका आहे की तुम्ही नरेंद्र मोदीकडे जागा वाढून घ्या आणि मग आपण मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ आणि आरक्षण देऊ ते ही खोर आहे तर असे अनेक वृत्त जे येत आहेत ती मॅम मी असं मानतो की खोर आहे पण म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करणं की मतभेद त्यांच्यामध्ये जगू आहे राजकीय मतभेद जगू आहे ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छित हे मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक आहे तिसरं आरक्षण कोण देऊ शकतो देऊ शकतो कसं मराठी समाज मागणी करते किंवा मध्याला देऊ शकते मी आम्ही तर म्हणालो की गरीब महाराष्ट्राने आम्हाला सत्तेवरती बसवा ओबीसी बरोबर आम्हाला सत्तेवरती बसवा आम्ही वंचित बहुजन आघाडीला सत्तेवरती बसवलं त्याचा ते मार्ग आम्ही काढतो ना ओबीसीतूनच घेऊ नका मग त्यांना नाही ओबीसीतून आम्ही आमची जी भूमिका अहोदारपूर्वक भूमिका आलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं